श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज गणपती बाप्पाच्या विसर्जनचा दिवस आहे. सगळा गोंधळ गडबड काही चाललेली आहे आणि इतकं नर्वस फील होते गणपती बाप्पा जाणार आहे म्हणून, त्यामुळे काहीच सुचत नाही आहे, पण तरी पण सगळी कामं तर चालूच आहे. आणि त्यामध्ये आज मी घातला होता इडली, डोसे, भा बटाट्याची भाजी, सांबर, चटणीचा घाट. हे मी रात्री वाटून ठेवलेलंच, सकाळीपर्यंत चांगलं फुगून आलेलं बघा पीठ. आणि मस्त अशा आता इडली बनवून घेते आणि त्यानंतर मग बाकीचं करायचंच आहे. बाप्पाचं विसर्जन आहे, त्यामुळे आज काहीच सुचत नाही आहे. जेवढा बाप्पा येताना आनंद असतो, आपल्याला उत्साह असतो, तेवढा मात्र बाप्पा जायच्या दिवशी नर्वसनेस आणि वाईट तेवढं मात्र वाटतं बरं का. म्हणजे नाही का, येणारा दिवस वेगळाच असतो बाप्पाचा आणि जाणारा दिवस खूप वेगळाच असतो. इडल्या कुकरला लावून घेतल्या, पलीकडे कुकर ठेवून घेतला, तिकडे पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे. अर्ध्यांच्या आंघोळ्या झाल्यात, अर्ध्यांच्या आंघोळ्या राहिल्यात. तोपर्यंत बघा चटणी वाटून घेतलेली, खोबरं होतं ओलं खोबरं, थोडेसे शेंगदाणे टाकले भाजून, त्यामध्ये दोन चार लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची कोथिंबीर टाकून वाटून घेतली. आणि त्यानंतर मग कढीपत्ता, जिरं मोहरीचा तडका दिला. आणि मग कुणाला डोसा खायचा असतो, कुणाला इडली खायची असते, त्यामुळं मग इडलीवाल्याचा कुकर लावला आहे. आता डोसेवाल्यांसाठी पटापट पटापट म्हटलं डोसे काढून घेऊयात. आणि मग डोसे काढल्याच्या नंतर इडली पण झालेली, म्हणलं इडली पण काढूयात बघा असं. आणि बाप्पासाठी पण नैवेद्य करायचा आहे, मोदक करायचे आहेत, तेही आहे. आज बाप्पा जाणार म्हटल्यावर मोदक तर हवेतच, जसं यायच्या दिवशी करतो तसं जायच्या दिवशी पण करायलाच हवेत असं. तर पटापट बघा डोसे काढून घेते आणि नाश्त्याला ह्यांना पटकन देते आणि मग बाकीचं कामं उरकून घेते. तर बघा मस्त अशी इडली, डोसा, सांबर आणि चटणी एकदम. बाप्पाची आरती झाली आहे आणि आता बाप्पाला घर दाखवून आणलेलं आहे बघा संपूर्ण आपलं, जायच्या अगोदर दाखवायचं म्हणून. आणि अवनीश पण बघा, ते अवनीशने पण त्याच्या बाप्पाला घर दाखवलेलं आहे. सगळं फिरून आले, तर आता गणपती बाप्पा चाललाय. खूप असं म्हणजे वेगळंच फील होतंय. गणपती बाप्पा मोरया.